हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आलेली आता बैठकीला आणि आता इथं आज रक्तदान आहे, तर तुम्हाला मी दाखवते पुढं, भेटू नंतर. आणि बघा इथं कशा खुर्च्या वगैरे मांडलेल्या आहेत आणि ही शाळा आहे बरं का. इथं आज रविवार आहे ना, तर मग शाळेला सुट्टी आहे. आणि मी चाललेली बघा, हे बघा.
हो, जर काही व्यक्तींची सेल्फी एपीके घेत नसेल अशा वेळी गोंधळून जाण्याची मुळीच गरज नाही. काय झालं असेल? त्या व्यक्तीने संतसंग हजेरी मस्टरमध्ये.
आणि मी पण स्वामींच्या पाया वगैरे पडले, दर्शन घेतलं. मंगेश काकांना म्हटलं की माझा थोडासा व्हिडिओ काढा आणि मग त्यांनी काढला. रांगोळी वगैरे खूप मस्त काढलेली. आणि इथं आता नाश्त्याची तयारी चालू आहे, जेवणाची, दुपारच्या भाजी वगैरे साफ करतायत. इथं पोह्याला कांदा मिरच्या कापलेला आहे. आणि आता बैठक चालू व्हायला थोडा टाइम आहे, सगळं वेट करतायत, नऊ वाजलेत. आणि चाललंय कुठं काय बाकी वगैरे आहे का. आणि आता संत संघ संपलेला आहे, व्हिडिओ नाही काढला मी बैठकीचा.
इथं संत संघ आता झालेला आहे.
आणि आता इथं काकीचा फोटो काढण्याचं चालू आहे.
फोटो काढतायत राणीताई.
रुद्र पण आलता. हे बघा रुद्र कसा बघतोय, रुद्र.
रुद्र
आणि इथं काकी विचारत होत्या त्या की तुम्हाला ब्लड डोनेट करायचंय का, तर मग मी म्हटली हो, जमलं तर करेल.
तर रक्त चेक
आणि तर आम्ही चाललेलो आहेत आता ब्लड किती आहे ते चेक करण्यासाठी. मम्मीनीच पहिलं ब्लड डोनेट केलं. त्यांनी आधी विचारलं की तुम्हाला कसला त्रास वगैरे आहे का, बी पी, शुगर. ती नर्स हसत होती कशा कशावरनं तरी. इथं आता ब्लड किती आहे ते चेक करतायत त्या. त्या बोलत होत्या ह्याच्या आधी कधी तुम्ही ब्लड डोनेट केले का, तर मम्मी म्हटली हो केलंय, हे थर्ड टाइम आहे. आणि ते डॉक्टर तिकडे तपासत होते बी पी वगैरे. आणि ही चेक करते आता. तिला खूप भीती वाटते सुई टोचायची. हे बघा आता त्या म्हणत होत्या तुम्ही काय करता, तर मग मी म्हटले मी आशा वर्कर आहे. आणि आता त्या टोचलेली सुई.
हसायला येते तिला खूप. आणि सरांना विचारत होते की ब्लड किती आहे ते बघा. तर मग सर म्हटले की तुमचा बीपी किती आहे ते बघू आपण.
आता आम्ही फॉर्म भरायला आलेलो.
मग बीपी वगैरे चेक केला.
त्याच्यावर ब्लड डोनेशन करून चार महिने झाले.
थोडे काय प्रश्न विचारले सरांनी त्या.
सहा महिने झाले. बाकी दुसरं
सर म्हणजे की डॉक्टर.
सर्दी, खोकला,
आणि
सहा महिन्यामध्ये डेंग्यू.
इथं मी व्हॉइसवर केलेलं आहे, कारण की तिथं खूपच गोंगाट होता सगळ्यांचा, म्हणून इथं व्हॉइसवर केलेलं आहे मी. आणि आता सर ते डॉक्टर चेक करतायत
रक्त वाढायच्या गोळ्या वगैरे काही चालू आहे?
बीपी किती आहे किती नाही.
खात.
मी पण ब्लड डोनेट करणार होते, पण मम्मी म्हणते कशाला उगाच आत्ताच करतेस. त्याला पण एजची काहीतरी अट असेल, अठरा वर्ष कंप्लीट लागत असतील, पण मला अठरा वर्ष कंप्लीट नाही आहेत. आणि इथं आता आम्ही फॉर्म वगैरे भरून घेतोय त्यांच्याकडनं, नाव वगैरे सगळे विचारतायत, नंबर. त्यांनी आदल्या दिवशीच फोन केलेला की तुम्ही ब्लड डोनेट करणार आहात का रात्रीच. तर मम्मी म्हटली बघल, सगळं ठीक असेल तर करेल. नर्स खूप प्रश्न विचारत होत्या त्या, म्हणजे की असंच. आणि आता आम्ही आलेलो आहेत आणि आता ते रक्तगट किती आहे ते विचारत होत्या, तर ए पॉझिटिव्ह आहे. स्वामींच्या पाया वगैरे पडली मम्मी. आणि काहीतरी काकी म्हणत होत्या, हा फोटो काढ बोलत होत्या त्या, तर म्हटलं हा हा काढते मी. तसं पण
आणि मम्मीला इथं तहान लागलेली म्हणून ह्या काकी पाण्याची बाटली घेऊन आल्या होत्या. तर मम्मी ब्लड डोनेट करायला चाललेली आता फायनली. पाणी वगैरे पिली मम्मी आणि आम्ही गेलो. या उत्कर्ष काकी, अविनाश मामाने सुद्धा ब्लड डोनेट केलं. आणि आता या मम्मी इथं त्या नर्स वगैरे येतील.
मम्मी इथं ब्लड डोनेट करते.
आणि त्यांनी विचारलं की तुम्हाला काय परत त्रास वगैरे आहे का, तर नाही म्हटली मम्मी. आणि आता त्यांची प्रोसेस चालू आहे ती डॉक्टर लोकांची.
ती खुर्ची वगैरे मागं गेली. नंतर फर्स्ट मम्मीच होती. आणि उत्कर्षा काकी आता अविनाश मामा बाजूला बसलाय, त्या त्याने पण ब्लड डोनेट करतोय.
ब्लॉग घेते मी, ब्लॉग बघा तुम्ही नक्की.
नाश्ता वगैरे केला त्यांनी, त्यांना परत त्यांनी ज्यूस वगैरे दिला प्यायला. ज्यूस माझ्याकडेच आणून दिला. मम्मी म्हटली मला आत्ता नको, मी नाश्ता केलेला आहे.
तिथं डॉक्टर आलेले आहेत.
त्यांनी माझ्यापाशी दिली बाटली, म्हणली त्या मी घेते पिऊन. आणि मी इथे नाश्ता करण्यासाठी आलेली आहे आता. आणि पोहे घेतोय, पोहे वगैरे खाल्ले. आणि मम्मीचं इथं आता झालेलं आहे लघवी करून. अविनाश मामाचं पण होत आलंय. मम्मीला म्हटलं आपण थांबू तिथंच, तर म्हणते नको मला घरी लई कामं पडले. आणि मम्मीला इथं ज्यूस दिलेला आहे परत प्यायला, म्हणजेच की फ्रुटी.
अय काय बोला, थंडा पिल्यावर डॉक्टर ओरडते तर. मम्मी इथं आता थंडा पितीये.
रुद्राला धर बोलत होती, तर रुद्र रुद्राला खोकला येत होता, तरी पण थोडंसं दिलं प्यायला.
अविनाश मामा पण आहे. या उत्कर्षा काकी आहेत, हे रुद्र आहे. अगं तुला अजून एक बाटली दिलती ना
मम्मी पण पिली आणि मला पण थोडासा दिला.
बाटली.
आणि ते गार पण नव्हतं कारण की आणि हे तर मी पण पिते आता.
थांब त्याला.
दिलंय कोणाला ते कोण.
मम्मीला दिलेलं फ्रुटी मी पिते इथं आता.
आणि काकी बसलेल्या तिथे रुद्रला घेऊन, रुद्रला नाश्ता देत होत्या, पोहे दिले ते त्याला खायला, म्हणून तो तिथे बसून खात होता. मम्मीचे इथं फोटो वगैरे काढले. माझं वजन चेक करायला गेले तर इथं काय वजन आहे का वेगळंच दाखवलं. त्या दिवशी दवाखान्यात गेलेले तेव्हा माझं वजन तर बेचाळीस काहीतरी होतं, आणि आता डायरेक्ट सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस दाखवलं एका महिन्यात एवढं कसं काय.
त्यांना वाटलं
आणि इथं आम्ही आलेले आता निघलोय. आणि मम्मीने ते परत तिथं त्यांना चहा बिस्किट दिलं.
इथं नाश्ता चालू आहे ह्यांचा.
आणि ते पोहे त्या बाजूच्या काकी म्हटल्या की तुम्ही पोहे पोहेपेक्षा चहा बिस्किट खा, त्यांनी जास्त तुम्हाला बरं वाटेल.
मग मला घरी जाऊन जेवायचंय आता मला. लग
आणि मम्मीने पोहे म्हटली धर तू खा, मी चहा बिस्किट खाते. तर म्हटलं बरं घे तुम्ही खाऊन. आणि आता इथं सर्टिफिकेट वगैरे देत आहेत.
सर्टिफिकेट वगैरे दिले. हे सर्टिफिकेट दिलेले आहे बघा असं. आणि त्या नर्सनी नावच चुकीचं टाकलं, काराडे का काहीतरी केलेलं. आणि मग त्यांच्याकडनं ते परत दुरुस्त करून आणलं, म्हटलं काकडे करा. आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी. आणि बाहेर पण बघा ना किती सगळे असं बसलेले आहेत. म्हणजे की कोणाला ब्लड डोनेट करायचं असेल तर ते सगळे असं बॅन हातात घेऊन उभे आहेत बॅनर वगैरे. तर म्हणत होतात तुम्हाला काही दुखलं का वगैरे, तुम्ही ब्लड डोनेट केलं का, असं काही ते प्रश्न विचारत होते बाया मम्मीला. आणि मग अविनाश मामा आम्हाला सोडायला आलेला, मग सोडायला आलेला. आणि उत्कर्ष पेपर आपल्या शाळेतच होते. आणि मग आम्हाला सोडून मग आला. आणि मग परत आता उत्कर्ष वाटीला घ्यायला आला. आणि हे बघा विमान, आता आमच्या इथनं एवढे विमान जात आहेत ना की खूपच, म्हणजे रोज एक तरी दिसतच असा एवढा मोठा मोठा आवाज येतो ना, कारण की आमच्या इथे जवळच आता विमानतळ झालंय.
विमाईन बघा विमाईन, हेलिकॉप्टर चाललंय.
आणि हे मम्मीला सर्टिफिकेट दिलेलं, पिशवी पण नव्हती, हातातच घेऊन आलते. आणि आता मी घरी आलेली आहे.
तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण असं रक्तदान करत जा. रक्तदान हे श्रेष्ठ दान असतं. तर बाय बाय, चला भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये.